श्री गणेशाय नमः. तर आज आहे 21वा दिवस आणि आज आपण शिकणार आहोत की स्टार्टअप डिझाईन कशी तयार करायची. सुरुवातीला मी एक स्पायरल ड्रॉ केलेला आहे आणि त्यानंतर you petal आणि आर शेपमध्ये काही पाकळ्या ड्रॉ करत आहे. क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज अशा दोन्ही डायरेक्शनमध्ये तुम्हाला ह्या पाकळ्या ड्रॉ करायच्या आहेत. त्यानंतर पूर्ण आउटर लेअर ही एम पेटलने म्हणजेच एम या पाकळीने तुम्हाला ड्रॉ करायची आहे. आता हा स्टार्टअप केव्हा, कुठे आणि कधी वापरला गेला पाहिजे, स्टार्टअप वापरताना कोणती काळजी घ्यायची आहे आणि कोणत्या गोष्टी त्यामध्ये आपल्याला ॲड करायच्या आहेत आणि कोणत्या नाही करायच्या, किती टाईम लागला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या क्लासमध्ये सांगणार आहे. सो क्लास हा पूर्णपणे शेवटपर्यंत नक्की बघा. तर फ्लावर कंप्लीट झाल्यानंतर राईट हँड साईडला मी काढलेला आहे एक स्मॉल आणि बेसिक पिकॉक. पुन्हा त्यावरती एक पान काढलेला आहे. पुन्हा त्यावरती एक सब फ्लोरल ड्रॉ करायचा आहे. पहिले सगळे एलिमेंट्स मी ड्रॉ करून घेणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन करणार आहे. पुन्हा अगेन मी तो लीफ जो होता तो रिपीट केलेला आहे आणि आत्ता मी पुन्हा एक पिकॉक इथे ड्रॉ करत आहे. आता मात्र तुम्हाला कोणतीही गोष्ट बोल्ड करण्या अगोदर तुम्हाला पिकॉकच्या आतील फिलिंग ही ड्रॉ करायची आहे. सो स्टेप बाय स्टेप मी सुरुवातीला स्पायरल ड्रॉ केले, त्यानंतर एक बॉर्डर लाईन जी आहे डब्ल्यू पेटलची, पुन्हा एक स्कॅलप आणि तुम्हाला आवडतील असे फिलिंग एलिमेंट ड्रॉ करून तुम्ही हा पिकॉक फुलफिल करू शकता. आता कोणत्या गोष्टी ह्या स्टार्टअपमध्ये ॲड केल्या गेल्या पाहिजेत. सुरुवातीला स्टार्टअप म्हटलं की वरती मग तो एल्बोला असू दे, 3/4 लेंथला असू दे, हाफ लेंथला असू दे किंवा बँगल लेंथला असू दे, तिथे जसं की कालच मी सांगितलं तुम्हाला की स्किन ही जाड असल्यामुळे तिथे कलर हा कमी येतो. कमी असल्यामुळे तिथे तुम्हाला डार्क काम करायचं आहे, जेणेकरून तुमचा क्लायंट इम्प्रेस होणार आहे. हा होता आपला कालचाच टॉपिक. सो त्याच दृष्टिकोनातून जर आज बघायला गेलं तर तुम्हाला डार्क काम वरच्या दिशेला करायचं आहे, वरच्या पार्ट्समध्ये. एल्बोपासून तर बँगल किंवा ब्रिस्टपर्यंतची मी गोष्ट करत आहे आणि अशा गोष्टीमध्ये डार्क काम केल्यामुळे कलर चांगला येतो. त्यामुळे मिडलला मी एक 3D cutwork floral add केला. बोथ साईडला, लेफ्ट अँड राईट साईडला मी दोन पिकॉक्स ॲड केले. ते काही इतके ॲडव्हान्स नाही आहेत, खूप बेसिक पिकॉक्स आहेत आणि आपल्या इतक्या 20 दिवसाच्या क्लासमध्ये ते झालेले आहेत. तर दोन्ही बाजूला पिकॉक्स ॲड करून मी त्यामध्ये फिलिंग एलिमेंट केलेले आहे. फिलिंग एलिमेंट करताना सुरुवातीला स्पायरल घ्या, बॉर्डर लाईन घ्या, त्यानंतर तुम्हाला आवडतील असे फिलअप्स ड्रॉ करा. इतक्या साध्या, सिंपल आणि बेसिक डिझाईन्सपासून तुम्ही तुमचा इतका सुंदर स्टार्टअप रेडी करू शकता.
जर तुम्हाला वाटलं की जर जागा असेल अकॉर्डिंग टू आर्म लेंथ असं म्हणू शकतो, सॉरी आर्म विड्थ म्हणजे हाताची रुंदी जेवढी असेल त्यानुसार तुम्ही ही डिझाईन पुढे एक्सटेंड करू शकता, बट he optional आहे, ही कंपल्सरी नाही आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण करणार आहोत हळूहळू हा फ्लोरल जो आहे तो बोल्ड करणार आहोत आपण. ठीक आहे. तर मी सांगितलं की कुठे आणि कशी काढली गेली पाहिजे, बरोबर आहे. आता मी सांगते की वरच्या दिशेलाच का काढले गेले पाहिजे याचंही उत्तर मी तुम्हाला दिलं. कोणत्या गोष्टी याच्यामध्ये असल्या पाहिजेत ते आता सांगते. स्टार्टअप डिझाईन असल्यामुळे मी ते त्याला क्रिएटिव्ह आणि एनहान्स त्याची ब्युटी आपल्याला करायची आहे, त्यामुळे तो जरा खूप सुंदर आणि रिच लुक त्याला देईल. त्यामुळे मी इथे 3D cutwork floral use केला आणि लेफ्ट अँड राईट साईडला पिकॉक्स यूज केले. मेन हे तीन गोष्टी आहेत. मेन बघायला गेलं तर दोनच गोष्टी आहेत, फ्लोरल आणि पिकॉक. सराउंडिंग एरियामध्ये क्लॉक किंवा अँटी क्लॉकवाईज जसे तुम्ही समजाल अशा किंवा फक्त अप्पर साईडला तुम्हाला असे काही डिझाईन्स ड्रॉ करायचे आहेत जेणेकरून तुमचा हा स्टार्टअप खूप सुंदर आणि उठून दिसेल आणि तो खूप ठळक आणि स्पष्ट असा तुम्हाला क्रिएट करायचा आहे. आणि खूप जास्तीत जास्त प्रयत्न करा की त्याची ब्युटी जी आहे ती इन्हान्स होईल ह्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचे. मेन दोन गोष्टी तर मी सांगितलं, फ्लोरल आणि पिकॉक. आता तुम्ही म्हणाल ब्युटी एनहान्स करण्यासाठी काय वापरल्या गेल्या पाहिजेत, जसं की तुम्ही बघता एक पान काढल्यानंतर एक कवर लाईन काढलेली आहे, त्यानंतर पुन्हा एक फूल, पुन्हा एक पान. बट हेच पान आणि फूल तुम्ही वेगवेगळ्या स्टाईलमध्ये आणि वेगवेगळे व्हेरिएशन्स क्रिएट करून तुम्ही यूज करू शकता. फूल आणि पान ह्यांपासूनच तुम्हाला जे काही ॲट्रॅक्टिव्ह डिझाईन्स किंवा कॉम्प्लिमेंटरी डिझाईन्स जो अप्पर साईडला मी तयार करायला सांगितले ते तुम्ही काढून तुमची ही डिझाईन फुलफिल करू शकता आणि डेफिनेटली हे क्लायंटला आवडणारच. ही कोणाचीही डिझाईन नाही आहे, आपण आपल्या स्वतःच्या मनाने तयार केलेली आहे आणि अशाच वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्ही स्वतःच्या मनाने आत्तापर्यंत झालेल्या 20 दिवसाच्या क्लासमध्ये तुम्ही तयार करू शकता. हे फक्त एक एक्झाम्पल आहे. पुढे हा क्लास कंटिन्यू करा जेणेकरून तुम्हाला खूप चांगली चांगली आणि best out of best information तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करत आहे. आणि आता तुम्ही म्हणाल की फ्लावर ह्या स्टार्टअपच्या पुढे काय करायचं आहे, तर स्टार्टअपच्या पुढे आपण ही डिझाईन एंड करत आहोत, म्हणून मी इथे सिम्पल डॉट्स दिलेले आहेत. Thank you so much.